shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकवीस ऑक्टोबर वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत दिवाळी. वर्षातील सर्वात मोठा दिवस म्हणजे दिवाळी आणि या दिवाळीच्या दिवशी आपण lakshmipujan करत असतो. या दिवशी lakshmipujanला धार्मिक महत्त्व आहे, जिथे लक्ष्मीची समृद्धी, संपत्ती आणि सौभाग्यासाठी पूजा केली जाते. या पूजेमुळे आर्थिक स्थिरता, यश आणि घरामध्ये आनंद येतो. lakshmipujan अश्विन महिन्यातील अमावस्येच्या दिवशी केले जाते आणि या अमावस्येचा प्रारंभ वीस ऑक्टोबरला म्हणजेच सोमवारी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती एकवीस ऑक्टोबरला सायंकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटांनी होणार आहेत. उदयतिथीनुसार lakshmipujan हे आपल्याला एकवीस ऑक्टोबरला म्हणजेच उद्या मंगळवारी करायचे आहेत. lakshmipujanचा शुभ मुहूर्त असणार आहे सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेआठ वाजेपर्यंत. देवी lakshmi ही संपत्ती, समृद्धी आणि वैभवाची देवता मानली जाते आणि या दिवशी तिची पूजा केल्याने घरात धनधान्याची भरभराट होत असते. हे lakshmipujan आपल्या घरात केल्याने व्यक्तीमध्ये असलेली कर्तेपणाची भावना ही देखील कमी होते आणि आत्मविकासाला चालना मिळत असते आणि धनामुळे येणारा उन्माद हा टाळता येतो. दिवाळीच्या दिवशी आपल्या घरात lakshmipujan केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाचे वातावरण हे निर्माण होत असते. आपण दरवर्षी अमावस्येच्या दिवशी lakshmipujan करत असतो आणि अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येते आणि प्रत्येक महिन्यामध्ये माता लक्ष्मीची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे. परंतु प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आपण lakshmipujan करत नाही आणि म्हणून किमान या दिवाळीच्या दिवशी तरी आपण lakshmipujan हे जर केले तर वर्षभर lakshmi आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या दिवशी प्रत्येक घरामध्ये lakshmipujan जे आहे तर ते केले जाते. धार्मिक दृष्टीने दिवाळीचा हा सण अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार दिवाळी सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात पैसा, सुख, संपत्ती, ऐश्वर येईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घराकडे lakshmi आकर्षित होईल.
तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला उंबरठ्यावर ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या दिवाळीच्या दिवशी सकाळी करायचा आहे आणि काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला संध्याकाळी करायचे आहेत. उद्या दिवाळीच्या दिवशी हे उपाय जर तुम्ही तुमच्या घरात केले तर घरात अखंड lakshmi नांदेल. कारण दिवाळी म्हणजेच lakshmipujan हा दिवस धनवृद्धीसाठी, आर्थिक वृद्धीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण देवी लक्ष्मीला आपल्या घरी आव्हान करत असतो आणि ती आल्या पावली पुन्हा निघून जाऊ नये यासाठी आपल्याला उंबरठ्यावरती हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आणि उद्या lakshmipujanच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा उपाय करते त्या घरामध्ये नेहमी lakshmi अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे lakshmipujan हे अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी, lakshmi प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये काही अडथळे येत असतील, तुमचा व्यवसाय चांगला चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा घरात आलेला पैसा हा काही ना काही कारणाने घरातून बाहेर जात असेल तर या सर्व कारणांमुळे आपल्याला समजते की आपल्या घरामध्ये lakshmi स्थिर नाही. आता घरामध्ये lakshmi असणे म्हणजे पैसाच असणं असं नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य, प्रगती या सर्व गोष्टी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. किंवा आपल्या कुटुंबामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये आनंदाचे सकारात्मक वातावरण असणं, तर यालाच lakshmi नांदणे असे म्हटले जाते. आपल्या घरामध्ये पैसा तर हवा आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण हे lakshmi स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि lakshmipujanच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही.
लक्ष्मीच्या कृपेने त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते आणि आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते देखील घडत असतात. आणि या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी माता lakshmi ही प्रत्येकाच्या घरामध्ये जात असते आणि जिथे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय आणि सेवा केल्या जातात तिथेच ती प्रसन्न होत असते. घरात श्री lakshmi नांदावी, ती बाहेर जाऊ नये, तिला आपल्या घरातच थांबून ठेवता यावे म्हणून आपण हा उपाय जो आहे तर तो उंबरठ्यावरती करणार आहेत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या दिवाळीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अभ्यंग स्नान या दिवशी केले जाते, म्हणजे उठणे किंवा सुगंधित तेल लावून या दिवशी स्नान केले जाते, ज्यामुळे आपलं शरीर, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होत असतो आणि लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमचं घर हे तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरातील फरशी जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला पुसून काढायची आहेत. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद घालायची आहेत आणि यानंतर तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहेत. आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती करायचा आहे, कारण तिथूनच आपल्या घरामध्ये lakshmi येत असते आणि त्या उंबरठ्यामध्ये सर्व देवी देवता वास करत असतात आणि म्हणून उंबरठ्यावरती हा उपाय आपण करणार आहेत. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि दोन कापूरवड्या तुम्हाला बारीक त्याचा चुरा करून त्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि जर तुमच्याकडे मोरपीस असेल तर मोरपीसने हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर, उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर सगळीकडे शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यामुळे काय होतं की रात्रभर आपल्या घराच्या बाहेर जी काही नकारात्मकता साचलेली असते तर ती नष्ट होते आणि आपला umbartha, उंबरठ्याच्या बाहेर सगळीकडे पवित्रता जी आहे तर ती निर्माण होत असते. जर तुमच्याकडे मोरपीस नसेल तर हे पाणी तुम्ही हाताने शिंपडले तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. एक वाटी घ्या, वाटीमध्ये हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये पाणी टाकायचं, त्याची पेस्ट तयार करायची आणि यानंतर umbartha जो आहे तर तो तुम्हाला सारवून घ्यायचा आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. प्रत्येकाने उंबरठ्यावरती हळदीचं लेपन जे आहे तर ते करायचंच आहे, कारण जिथे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं जातं तिथे lakshmi ही प्रसन्न होत असते, म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून झाल्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि कुंकवाचा गंध तयार करायचा आहे.
यानंतर या कुंकवाच्या गंधाने तुम्हाला उंबरठ्यावरती जिथे तुम्ही हळदीचं लेपन केलं आहे तर त्या उंबरठ्यावरती तुम्हाला डाव्या आणि उजव्या साईडला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे उलटं काढू नका, स्वस्तिक व्यवस्थित बघून घ्या आणि चांगलं तुम्हाला स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या सुद्धा द्यायच्या आहेत. त्याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही. त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात आणि या स्वस्तिकमध्ये माता lakshmi, भगवान श्री गणेश आणि अशा अनेक देवतांचा वास असतो. स्वस्तिक हे मांगल्याचे, समृद्धीचे आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानले जाते, म्हणून हे स्वस्तिक आपल्याला काढायचे आहेत. स्वस्तिक काढल्यानंतर ना स्वस्तिकच्या मधोमध तुम्हाला जिथे चार लाईन क्रॉस होतात तर त्या स्वस्तिकच्या मधोमध तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत. अगदी चिमूटभर तांदूळ तुम्ही तिथे मधोमध अर्पण करायचे आहेत आणि त्या तांदळावर तुम्हाला सुपारी ठेवायची आहेत. उंबरठ्यावरती आपण जे दोन स्वस्तिक काढले आहेत तर त्या दोन्ही स्वस्तिकवर तांदूळ अर्पण करून त्याच्यावरती आपल्याला एक एक सुपारी ठेवायची आहेत. आता ही सुपारी तुम्हाला नवीनच आणायची आहे, जुनी घरामध्ये सुपारी असेल तर ती वापरायची नाही, कारण ह्या सुपाऱ्या ज्या आहेत तर त्या lakshmi आणि गणपतीचे प्रतीक आहे. या दिवशी गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते, कारण श्री गणेश हे विघ्नहर्ता आहेत आणि lakshmi ही धनाची देवता आहेत. आपल्या घरातील अमंगल वाईट गोष्टी जाव्या म्हणून श्री गणेशाची या दिवशी पूजा करतात आणि घरात सुख, संपत्ती, ऐश्वर्य, धन प्राप्त व्हावे म्हणून लक्ष्मीची पूजा केली जाते. आणि म्हणून त्यांचे प्रतीक म्हणून आपल्याला त्या स्वस्तिकवरती तांदूळ ठेवून त्यावरती या दोन सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. यानंतर उंबरठ्याच्या मधोमध आपल्याला अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. दिवाळीच्या दिवशी अष्टलक्ष्मीची पूजा केली जाते. अष्टलक्ष्मी म्हणजे लक्ष्मीची आठ रूपे. या दिवशी लक्ष्मीच्या आठ रूपांची पूजा केल्याने आध्यात्मिक, भौतिक, शेती, राजेशाही, ज्ञान, धैर्य, संतती आणि विजयाचे आशीर्वाद प्राप्त होतात. आणि म्हणून आपल्याला उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. आता ते कसं काढायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जो कुंकवाचा गंध आपण तयार केलेला आहे तर त्या गंधामध्ये तुम्हाला उजव्या हाताचं जर करंगळीजवळचं बोट असतं अनामिका, तर ते बोट त्या गंधामध्ये बुडवायचं आणि उंबरठ्यावरती तुम्हाला मधोमध एक टिंब द्यायचा आहे आणि अधिलक्ष्मी असं म्हणायचं आहे. दुसरा टिंब द्यायचा धनलक्ष्मी म्हणायचं, तिसरा टिंब द्यायचा धान्यलक्ष्मी, चौथा टिंब द्यायचा गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी. तर ही लक्ष्मीची आठ रूपे आहेत. तर ही तुम्हाला आठ टिंब जे आहेत तर ते उंबरठ्याच्या मधोमध द्यायचे आहेत. ही अष्टलक्ष्मीचे प्रतीक उंबरठ्यावरती काढल्याने आपल्या घरात समृद्धी येते, आर्थिक अडचणी दूर होतात. तसेच या पूजेमुळे व्यक्तीला यश, धैर्य आणि बुद्धिप्राप्ती होते. अष्टलक्ष्मीच्या कृपेने कौटुंबिक जीवन आपले सुखी होत असते. आता हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढून झाल्यानंतर तुम्हाला ज्या सुपाऱ्या तुम्ही ठेवल्या आहेत उंबरठ्यावरती तर त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. उंबरठ्याच्या मधोमध आपण जी अष्टलक्ष्मी काढलेली आहे तर त्यांना सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याचा असेल तर तांब्याचाच घेण्याचा प्रयत्न करा, नसेल तर स्टीलचा एखादा छोटा कलश तुम्ही घेतला तरीही चालेल, किंवा तुमच्याकडे मापटं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. बऱ्याच घरांमध्ये अजून मापटं जे आहे तर ते बघायला मिळतं, ते मापटं असेल तर अतिशय उत्तम. तर त्यामध्ये आपल्याला तांदूळ भरायचे आहेत. संपूर्ण मापटं भरून तांदूळ घ्यायचे आहेत. तांबे असेल तर तांब्यामध्ये तुम्हाला संपूर्ण तांदूळ भरायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. आणि आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर त्या उजव्या साईडला तुम्हाला फुलाच्या पाकळ्यांचं आसन देऊन त्या आसनावर तुम्हाला हा जो तांब्या आहे तर हा ठेवायचा आहे. फुलांच्या पाकळ्या नसतील तर तांदूळ टाका आणि तांदळावर तुम्हाला हे जे मापटं आहे तर हे ठेवायचं आहे. आणि त्या मापट्याजवळच तुम्हाला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. दिवा लावताना एखादी मातीची पंती घ्या. या दिवशी मातीच्याच दिव्यांना जास्त महत्त्व असतं म्हणून मातीचा दिवा घ्या. त्यामुळे दुहेरी कापसाची वात लावायची आहे. वात लावताना त्याला हळदी कुंकू लावा, लाल पिवळी बनवा आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं. दिवा हा प्रज्वलित करायचा, प्लेटमध्ये ठेवायचा. प्लेटमध्ये ठेवताना थोडेसे तांदूळ ठेवा आणि तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे, कारण दिवा डायरेक्ट जमिनीवरती लावू नका. आपण केलेली सेवा जी आहे तर ती धरणी मातेला समर्पित होते, म्हणून तांदळाचा आसन देऊन हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. दिव्यामध्ये दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. दिव्याला सुद्धा हळदी कुंकू लावायचा आहे. जो कलश आपण तांदळाने भरून ठेवला आहे तर त्याला सुद्धा हळदी कुंकू लावून त्याची तुम्हाला पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आता हा तांदळाने भरलेला कलश जो आहे तर तो आपल्याला का ठेवायचा आहे, कारण तुम्ही बघितलं असेल की आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा मुलगी लग्न करून सासरी येते तेव्हा तांदळाने भरलेलं मापटं ओलांडून ती आपल्या घरामध्ये येत असते, कारण तिला lakshmi म्हटलं जातं आणि लक्ष्मीच्या कृपेनेच ती आपल्या घरामध्ये यावी म्हणून हे मापटं जे आहे तर ते ओलांडून ती घरामध्ये येत असते. आणि तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य आहेत जे देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, म्हणून आपण पूजेमध्ये तांदळाचा उपयोग जो आहे तर तो करत असतो. आणि असं मापटं जर तुम्ही उंबरठ्यावरती या दिवशी भरून ठेवले तर आपल्या घरात अखंड lakshmi वास करत असते. या उपायामुळे आपल्या घरात धन, धान्य, संपत्ती, ऐश्वर्य हे कायम टिकून राहते. प्राप्त झालेली lakshmi ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते. यानंतर तुम्हाला कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे. ते स्वस्तिक काढताना सुद्धा मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन द्यायच्या आहेत. तसेच त्या स्वस्तिकला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत.
त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला जिथे तुम्ही पैसे ठेवतात, जिथे तुमची काही महत्त्वाची कागदपत्रे असतील तर तिथे तुम्हाला स्वस्तिक हे काढायचंच आहे. भले त्या तिजोरीमध्ये तुमचे पैसे नसतील तरीही तिथे तुम्हाला स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहेत. आणि जर तुम्ही तिजोरीमध्ये पैसे ठेवत नसतील तर किमान या दिवशी तुम्ही अगदी दहा रुपये का होईना नक्की तिजोरीमध्ये ठेवा. तिजोरी ही अजिबात तुम्हाला खाली ठेवायची नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उंबरठ्यावरती करायचा आहे. आता उंबरठ्यावरती जे तांदूळ आपण ठेवले आहे कलशामध्ये भरून तर ते तांदूळ काय करायचे, तर ते तांदूळ सायंकाळी म्हणजे आपण lakshmipujan होईपर्यंत तसेच राहू द्यायचे आहेत. अगदी दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. आणि दररोज तुमच्या घरी चिमण्या येत असतील तर चिमण्यांना हे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला थोडे थोडे खायला टाकायचे आहेत किंवा एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवा. जेव्हा पण तुमच्या घरामध्ये काही पूजा असेल तर तेव्हा ते तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला पूजेमध्ये वापरायचे आहेत, कारण त्यामध्ये देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. त्याचबरोबर उंबरठ्यावरती आपण ज्या दोन सुपाऱ्या ठेवल्या आहेत तर त्यासुद्धा संपूर्ण दिवसभर रात्रभर तसेच उंबरठ्यावरती ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायच्या आहेत आणि एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायच्या आहेत किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता तर तिथे तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. आता हे जे उपाय आहे तर हे तुम्ही संध्याकाळपर्यंत सुद्धा करू शकता. फक्त उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे आपल्याला सकाळीच करायचं आहे आणि यानंतर तुम्ही lakshmipujanच्या अगोदर सायंकाळपर्यंत त्या सुपाऱ्या ज्या आहेत तर त्या ठेवू शकता. तो कलशसुद्धा तुम्ही अगदी दिवसभरामध्ये कधीही भरून ठेवला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्हाला उद्या lakshmipujanच्या दिवशी आपल्या घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यामध्ये अंधार राहणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. रात्रभर आपल्या देवघरामध्ये किंवा जिथे तुम्ही lakshmipujan केले आहे तर तिथे एक दिवा अखंड जळत राहिला पाहिजे. म्हणून एक मोठा दिवा आणा, मातीचाच दिवा आणा आणि भरपूर असं तेल घालून अखंड दिवा घरामध्ये तुम्हाला लावायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.